नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण जास्त काही नाही, आज मिरचीचे झाडे लावायचे होते थोडेसे, ते लावणार आहेत. तर चला बघू आपण काय विषय थोडासा. तर पहिले तुम्हाला पहिले आमची विहीर दाखवून देतो, हे बघून घ्या. नाही काही पडणार नाही भाऊ, हे बघा लय खोल आहे. तर आपला निंबूचा बाग तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलाच असेल, सांगितलं तुम्हाला 500 झाड आहेत बा असं पहिले. हे इथं चालू आहे मिरचीचं झाड लावणं, ते करताय त्यांचं काम, आपण फिरून येऊ तोपर्यंत तिकडून. निंबू तर तसे काही आले नाही बाई अजून, जेव्हा येतील तेव्हा काढता येतं बा, लगेच काढून घ्यावं लागतं असा विषय. तर बाजूचं शेत पण बघू आपण काय विषय. बाजूच्या शेतात तर काही मी पण बघितलेलं नाही अजून. लय मोठे मोठे जाऊन गेले यार, हे छोटंच राहून गेलं एक, याला काय वाद झाला काय माहीत. शेतात लाईटचा खांबा इथंच सोडून गेलं ते. तर असं सगळं वाटत नाही काही लावलेलं आहे वय शेतामध्ये, वाटून तर काही राहिलं नाही. इथं काय वांगी वगैरे ठेवलं असतील इथं, चला जाऊ द्या ना, आपल्या शेताचं बघू पहिले काय विषय. तर मित्रांनो फक्त सपोर्ट करा, असेच व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहतील. आता नवीन नवीन तर काही वाटणार नाही म्हणा तुम्हाला, पण नवीन नवीन थोडं बोर वाटेल, पण कसं आहे आता चालू केलं आहे थोडंसं काम shetkari मित्रांसाठी, थोडंसं सपोर्ट. काही शेतीवरून व्हिडिओ पण पाठवू आम्ही अजून, काही प्रॉब्लेम झाला म्हणजे कसं काय करता येतं बा असं तुम्हाला टाकू आम्ही तसं. सध्याचे व्हिडिओ लय छोटे छोटे येतील, पण जसं जसं आपले व्हिडिओ वाढतील, आपली क्वालिटी वाढेल, आपली बोलायची पद्धत वाढेल, तसे आम्ही व्हिडिओ पण ची लेंथ पण वाढवू, त्यामुळे काही विषय नाही. तर आता कुठे जायचं आहे भाऊ? चला अजून जाऊया पुढे बघू. हे पण छोटं राहून गेलं, जसं तिकडे एक छोटं हे थोडं आहे बरं, हे बरं आहे म्हणा थोडंसं. काही काही झाडं तरी वारा वादळामुळे पडून गेलेले आहेत, बाकीचे त्यांना टेका लावून तरी नीट केलेलं आहे बाकीच्यांना, बाकीचे आहेत म्हणा तसेच. वातावरण लय मस्त आहे आजचं.
तर बाजूच्या शेतात काय कपाशी वाटतं, चला कपाशी येऊन बघू. मस्त रोप आहे तिथलं पण. बाजूला बाजूला केळी अजून कपाशीच्या, बघू शकता किती मस्त आहे कपाशी. त्याच्या बाजूला केळी लावलेली आहे. तुम्हाला जर अहिराणी चालत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, तसं अहिराणी पण बोलू आम्ही, काही प्रॉब्लेम नाही. अहिराणी ठोकायला पण काही मजा नाही. एक छोटा आहे अजून इकडे, हे तर लय छोटा आहे. तर चला मित्रांनो, आजची व्हिडिओ आपण इथं स्टॉप करूया. थोडंसं थोडं काम आलं आहे, तर मी बोलतो तुमच्याशी नंतर.